श्रोते हो नमस्कार. पु ल देशपांडे यांनी लिहिलेलं गाजलेलं नाटक सुंदर मी होणार, नुकताच त्याचा नव्या संचातील प्रयोग पाहण्याचा योग आला. विद्याधर गोखले, अभिजित चव्हाण, स्वानंदी टिकेकर, आस्ताद काळे यांच्यासारख्या प्रथितयश आपल्याला माहिती असलेल्या दूरदर्शन आणि नाट्य कलाकारांसोबतच काही नवीन कलाकारांनी यामध्ये अतिशय सुरेख अभिनय सादर केला. तो पाहण्याचा आनंद खरंच वेगळा होता. थोडेसे त्यातले काही व्हिडिओ घेऊन मी हा आनंद तुमच्याबरोबर वाटण्याचा प्रयत्न करणार. पण हे नाटक प्रत्यक्ष थिएटरला जाऊन पाहणं हाच खरा आनंद असेल. नमस्कार.
त्याला न साथ लाभे माझ्या पुरी ही खंत. विरह साद कोकिळाची गाणे जगास वाटे, विरह साद कोकिळाची गाणे जगास वाटे, जसे प्राप्त नात यावे जगणे हसून खोटे. खग खंगुनी उडाला लागे तयास धाप, खग खंगुनी उडाला लागे तयास धाप, असा एकटेपणाचा न लागो कुणास शाप, असा एकटेपणाचा न लागो कुणास शाप.
Mahabalipuram architecture, what wonderful statues, की लगेच समजतं यांच्या पिशवीत इडली असणार आणि थर्मॉस मध्ये कॉफी. पण खरं सांगते हा, कधी कधी असं वाटतं की 8-8 आणि तिकीट लावावं आणि आम्हालाच बसवावं होडीनं. पण डॉक्टर काका तुम्ही सांगा, हे पहा शूर्पारकांच्या घराण्यातले हे चालते बोलते पुतळे पहा. पण त्यातला एक पुतळा फक्त बोलताय, चालता नाही.
ए असं काय ग दीदी?
अरे मी
शब्दांचा मंत्र उच्चारला, चालते वा. एक बलाढ्य साम्राज्य गडगडलं आणि त्या ढिगाऱ्याखाली अनेक संस्थानं देखील. चालते वा.
तेच तुम्हाला सांगतोय, चालते व्हा.
मंत्र उच्चारणारा महात्मा असावा लागतो सरकार. एरवी शांकरी नाटकातला भिटुकला राजा सुद्धा दिवाणजी त्या दुष्टाचा शिरच्छेद करा असं म्हणतो, पण त्या एवढ्याशा नाटकी राजाच्या अभिनयावर प्रेक्षक पोट धरधरून हसतात. व्यक्तीने जन्म घेतला जी येतानाच देवाचं देणं बरोबर घेऊन आली. या तुमच्या घरात पांगळी हेमलता देवी बनून बसून राहण्यासाठी जन्म नाही झालाय त्यांचा. उलट हे विश्वाची माझे घर अशी ज्या घराची अलौकिक प्रतिज्ञा आहे त्या कुळात जन्माला आल्या त्या. अहो चिरंतनाचं वरदान आहे त्यांना.
वरकरणी या दुबळ्या दिसणाऱ्या शरीरामध्ये अलौकिक सामर्थ्य दडलंय, ते कसं कोंडून ठेवू शकणार आहात?
तुम्ही काय बोलताय यातला एका अक्षराचाही अर्थ कळत नाही.
फार मोठं दुर्दैव आहे तुमचं. हा, आता परमेश्वरानेच तुम्हाला इतकं अभागी का करावं हे काही मला समजत नाही.
Very good. 44, 45, 46, 47.
कोणती ग?
दीदी, माझ्या जोकवर हसून त्यांचं तोंड दुखलं असेल ना, म्हणून गेलेच ते.
अगं मेनकाताई, मेनकाताई, you are simply great.
Baby, next time मी विसरलीस पाहिजे.
Sorry मेनकाताई, तू एक काम कर, तू पट्टेवाल्याचे जोक सांगच. तुझ्या प्रत्येक जोकवर आम्ही पोट धर धरून हसू.
हे ती पट्टेवाल्याची सांगते तुला.
चला, आपण खूप त्रास दिलाय त्यांना, त्यांची प्रकृती बरी नाही आहे your highness.
हे सुरू, मला कशाला your highness म्हणतोस?
तोंडात बसलाय आता मी काय करू? बरं, आपण ना विश्रांती घ्या आणि आपल्याला बरं वाटलं ना की मुंबईला या.
का हो सुरेश, मुंबईला कुठे आहे तुमचा बंगला?
नेमका कुठला your highness?
सुरू, इथे your highness फक्त अंकल. हा,
असं ते तोंडातून निघतंय त्याला. ही ना मला सिनेमातल्या गाण्यासारखी वाटली.
अय्या, मग तरी सुद्धा लग्न कसं काय केलं तुम्ही हिच्याशी?
झालं ते.
म्हणजे तुम्हाला सिनेमातली गाणी सुद्धा आवडतात.
हो, सूर सगळेच चांगले असतात, शब्द कधी कधी घोळ घालतात. सूर असे पाण्यासारखे असतात, नितळ. मीठ टाकलं तर खारट, साखर टाकली तर गोड.
अगदी बरोबर म्हणाला सुरेश. शब्दच करतात सगळी किमया.
सुरेश, मला सांगा, आमची दीदी कशासारखी वाटली तुम्हाला?
ए, हे ग काय, ज्योतिषी आला की सगळे आपला हात दाखवत सुटतात तसं चालवलं.
आता का, आता का मला सिनेमातल्या गाण्यासारखी म्हणाला तेव्हा हसली होतीस ना तू? हे सुरू, सांग रे, ही कशी वाटली?
अगं नको त्यांना त्रास देऊ.
ए थांब ग दीदी.
हे सुरू, सांग ना, दीदी कुठल्या रागासारखी वाटली?
सांगू?
सांगा सांगा.
आसावरी सारखी. सारे म प ध सा सा नि ध प म ग रे.
वास्तविक आत्ता आसावरी आळवणं योग्य नाही.
का?
आसावरीची वेळ संपत आली ना.
अरे देवा, मग मला गेलं पाहिजे.
कुठे?
ते हा अडाण्याला भेटायला.
कसली भीती वाटतेय तुला दारिद्र्याची?
नाही संजय,
हे बघ, चांदण्याच्या पिठाच्या भाकऱ्या करता येत नाहीत हे मलाही माहितीये, पण म्हणून माणसाने डोळ्यांपुढे स्वप्न ठेवायचीच नाहीत का ग? आणि कोणाला घाबरतेस? या तुमच्या पप्पांना? अगं पत्त्यातल्या राजा एवढी किंमत राहिली नाही त्यांना, आता त्यांना घाबरतेस?
मी कोणालाही घाबरत नाही संजय.
मग हे कृतीतून सिद्ध कर.
दीदी दीदी दीदी.
संजय,
नमस्कार दीदी. Good news, good news, good news.
काय रे, काय झालं?
अहो संजय, तुमचा पायगुण भलताच जबर आहे हो.
पण काय झालंय?
अगं दीदी, अत्यंत आनंदाची बातमी सांगण्याचा प्रसंग येऊन ठेपला आहे.
आनंदाची बातमी सांगण्याचा प्रसंग येऊन ठेपत नसतो.
नाही नाही नाही, अत्यानंदामुळे शब्दरचनेत थोडासा घोळ झाला. शब्दसृष्टीच्या ईश्वरांनी क्षमा करा.
केली.
अगं पण दीदी, इतका आनंदाचा प्रसंग सांगण्याचा बातमी कधी आलीच नव्हती.
अरे पण काय म्हणायचं ते तर सांग.
अगं मला काहीच म्हणायचं नाहीये. हे पप्पांचं पत्र, त्यांना काय म्हणायचं ते ऐका. मुंबईला जात आहे, 15 दिवसांनी परत येईन.
एकदा तर पप्पांनी मला हंटरनं फोडून काढलं होतं. पण मी नाही विसरू शकत दीदी तो दिवस. आपल्या राजवाड्याची दुरुस्ती चालू होती आणि मागच्या बाजूला दुपारच्या वेळी मजूर भाकरी सोडून खात बसले होते. खरपूस बाजरीची भाकरी, लाल लाल ठेचा पाहिला मी आणि चक्क मागितली मी भाकर. एक घास खाल्ला आणि ब्रह्मांड आठवलं मला. तेवढ्यात काय, his royal Highness हजर तिथे. पहिला हंटरचा फटका गेला त्या मजुराच्या पाठीत आणि दुसरा राजकन्येच्या. रॉयल ब्लड ना त्यांचं, त्यांना सहन होणं शक्यच नाही, खवळलं ते.
पण मग आता कशाला?
मी खूप पूर्वी एकदा भेटले होते त्यांना. डॉक्टर दादा, तुम्ही भेटलाय?
हो, इंट्रोडक्शन करून दिलं होतं आमचं. गुड बॉय बरं का.
हो ना.
नाही नाही, पण ते महाराजांना कसं काय पटतं ते मला माहित.
मी काहीही केलं तरी पप्पांना पटणार नाहीच आहे. त्यांनी ऐकलं तर ठीक, नाही तर काय, राजवाडा सोडून जा अशी राज आज्ञा दिवसातनं 10 वेळा तरी होत असते. एक दिवस सरळ अबाउट टर्न मारायचा आणि निघून जायचं. मी काय हे दीदी, तुला पत्र आलंय, पप्पांचं आहे.
पप्पांचं पत्र? डॉक्टर काका, पप्पांचा मुक्काम लांबला.
अनेक आशीर्वाद. आम्ही ज्या कामासाठी मुंबईला आलो होतो ते काम झालंय. गेले काही दिवस तुझ्या प्रकृतीत सुधारणा झाल्यासारखं वाटत होतं. प्रकृती अधिक झपाट्याने सुधारली पाहिजे यासाठी मुंबईत आम्ही काही डॉक्टरांशी चर्चा केली. त्यांनी लंडनला जाण्याचा सल्ला दिलाय.
तिथे अधिक चांगले उपचार होतील. पुढच्या महिन्यात आपण सगळेजण इंग्लंडला जाण्यासाठी निघत आहोत. कमीत कमी 2 वर्ष तरी तिथे राहावं लागेल. आम्हाला आता कुठेही राहिलं तरी सारखंच आहे. प्रताप, राजेंद्र आणि बेबी यांनाही प्रवासाची आवड आहे, त्यांनाही आनंदाची बातमी सांगावी.
तुला त्या मोतदाराच्या मुलाशी लग्न करता येणार नाही.
आणि अनोळखी माणसाच्या मताला मला मान द्यावासा वाटत नाही.
अनोळखी?
अनोळखी नाही तर काय? कधी ओळख करून घेतली तुम्ही आपल्या मुलांची? कधी प्रेमाचा आपुलकीचा हात फिरवलाय आमच्या पाठीवरनं? कुठे कधी मिळालं आम्हाला प्रेम? पगारी नोकर चाकरांकडनं वाढलो आम्ही, राजाची पोरं, प्रेमाची भीक मागत फिरलो. आता ज्यांनी भीक घातली त्यांच्या मागे मागे गेलो म्हणून एवढा रागराग करायचं काय कारण आहे?
बेबी, मुकट्यानं जाऊ दे बेबीला. असली व्यभिचारी मुलगी मला घरात नको आहे.
पप्पा, हा शब्द मी पुन्हा ऐकून घेणार नाहीये. दीदी, मी जाते. बंडा मुंबईहून आला की आम्ही थाटाने लग्न करणार आहोत, पण तुला यायचंय दीदी. दीदी, देव करतो ते सगळं चांगल्यासाठीच करतो. आता तुला चालता येत नाही. दीदी, माझ्या लग्नात तूच माझी आई. पप्पा, जाते मी. बेबी, बेबी थांब ग. Baby, baby.
नोकरीवरून जा आणि लग्न करा. मी लग्न करायचं ठरवलं आणि मम्मींचा निरोप घ्यायला हॉस्पिटलमध्ये गेलो. मम्मीनी माझ्याकडे बघितलं आणि त्यांच्या डोळ्यातून घळा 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 अश्रू व्हायला लागले. त्यांच्या त्या क्षीण हाताला ते अश्रू पुसण्याची सुद्धा ताकद नव्हती. माझ्याकडे बघून त्या म्हणाल्या, डॉक्टर, जर का तुम्ही गेलात तर माझ्या मुलांना आई कोण?
तुम्ही पुन्हा इथे कधी येऊ नका संजय. हा राजवाडा, इथे कोणत्या क्षणी काय होईल काही सांगता येत नाही.
ते होऊ दे, जे व्हायचं असेल ते होऊ दे. ह्या सगळ्याला कधीच भ्यालो नाही मी हेमा. आजवर खूप झगडा केलाय, अनेक कोंडमारे फोडले, शाळेचा, घराचा, अनेक ठिकाणी झुंज घेतले, या पुढेही घेईन. पण आता वाटतं असं झुंज घेताना सोबत असावं कोणीतरी.
संजय जरूर असावं, पण माझ्यासारखं दुबळं किंवा अशक्त नसावं.
दुबळं मन असतं ग हेमा, शरीर नाही. पैलवानांनी क्रांती केली, कधी ऐकलंस का तू? उलट दुबळ्या दिसणाऱ्या, अशक्त भासणाऱ्या महात्म्यांनी उठून केली ना ग क्रांती. पण आता मला ओळखणं इतकं सोपं नाही हा. मी आता तो सुरेश नाही राहिलो. मी याआधी तुमच्याकडे आलो होतो ना, तेव्हा मी सुरवंटासारखा होतो.
सुरवंटासारखा?
हो, सुरवंटासारखा म्हणजे सरपटणारा. पण दीदी, तुम्ही जादू केली. तुम्ही मला गायला लावलं. तुम्ही मला माझ्या आयुष्यातली पहिली दाद दिली. आपण जे काही करतो ते कोणाला तरी आवडलं की काय वाटतं नाही दीदी?
हे मात्र अगदी खरं होणार. आपण काहीतरी केलेलं कुणाला तरी आवडलं तर फार छान वाटतं. मेनका, काय ग, तू का गप्प?
दीदी, दीदी, अगं तुला भेटून गेल्यापासून आम्ही आमच्या कामात जरा अदलाबदल केलीये. म्हणजे अगं बडबडणं, गप्पा मारणं याची जबाबदारी आता ह्यानं घेतलीये. दीदी, काय सुरू काहीतरीच हो तुझं. दीदी, अगं शेठसाहेब इतके श्रीमंत आहेत, मग ह्याला कशाला काही करायला हवं ग?
नाही ग मेनका, अगदी बरोबर म्हणतायत ते. आपण काय करता या प्रश्नाचं अभिमानाने उत्तर द्यावं असं किती जण काय करतात?
आणि मग मी विचार करायचो की मी काय सांगू, मी तर काहीच करत नाही. पाहावा अरुणोदय झाला, प्राणातून झंकार बोलती, प्राणातून झंकार बोलती, चैतन्याचे ताल डोलती, चैतन्याचे ताल डोलती, सुरासुरातून जीवन बरसे, ओठातून ताना.
वा वा क्या
पहानवा अरुणोदय झाला, पहानवा अरुणोदय झाला.
प्रयोग हाऊसफुल केल्याबद्दल.